हाय हॅलो नमस्कार, मी आरती आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज कुठल्या रेसिपी नाही आहे, कुठला ब्लॉग नाही, कुठलं ट्रिक नाही आणि कुठलाच ब्लॉग नाही दुसरा. तर आज मी स्वतःसाठी व्हिडिओ बनवला आहे. तर माझं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. बऱ्याचदा आपण गृहिणी असल्यामुळं आपल्या मागं खूप सारी कामं असतात, घरं असतं, मुलं असतं, त्यांचा होमवर्क असतो, घरातली कामं असतात आणि यांच्यामध्ये स्वतःसाठी आपल्याला वेळ भेटतच नाही. तर मग एक दिवस काढून तर आपल्या स्वतःसाठी वेळ द्यायलाच पाहिजे. घरातलं सगळं कामं उरकून बाकीचे सगळे हे करून आपल्या स्वतःसाठी नक्कीच वेळ द्यायला पाहिजे. तर मग मी पण आज म्हटलं चला आज आपल्यासाठीच वेळ द्यावा, आपले जी कामं आहेत ती करावी. सोबतच म्हटलं ब्लॉग पण शेअर करावा, ज्या काही गृहिणी आहेत त्या बघतात तर त्यांच्यासाठी. तर म्हटलं चला, तर इथे सगळ्यात अगोदर मी ना केस कट करून घेते, कारण की बरेच दिवस झाले मी केस कट केलेले पण नाही आहे आणि मी कुठं पार्लरमध्ये जात नाही केस कट करायला, तर मी घरीच माझ्या हातानेच केस कट करत असते कायमचे. तर केस कट करायचे असलं तर ना तर दोन्ही साईडनं केस करायचे आहेत आणि दोन्ही साईडनं घेऊन आपल्याला केस कट करून घ्यायचे आहे. अगोदरमधून भांग पाडायचा आणि दोन साईडमध्ये केसांना हे करायचं आहे आणि एका साईडची कट करून घ्यायची आणि त्यानंतर बघू शकता इथं मी दुसरी साईडची पण कट करून घेतलेली आहे. एकदम आपल्याला नॉर्मल असे कट करून घ्यायचे आहे आणि 3-4 महिन्यातून केस कट करायलाच पाहिजे. तर मी कंटिन्यू 3-4 महिन्यातून केस कट करत असते. 2-3 महिने मला खूप होतात आणि जे आपण जेवढे केस कट करू खालून तेवढेच वाढ होतात त्याच्यात. आणि तुम्ही बघू शकता दोन्ही साईडनं मी कट केले तर छान असे झाले आहे, नॉर्मल असे राहिलेले आहे. तर ते पण पुन्हा केस विचरू घ्यायचे आहेत पाठीमागच्या साईडनं आणि पाठीमागच्या साईडनं पण आपल्याला थोडेसे नॉर्मल असे कट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपले एकदम सरळ केस कट करले जातात, वाकडे होत नाही किंवा खालीवर होत नाही. तर बघू शकता मी 3 स्टेपमध्ये केस कट करून घेतले आहेत. अगदी अर्धा बोट एवढे केस मी कट करून घेतले आहेत. बघू शकता एवढेच कट केले आहेत मी पाठीमागच्या साईडनं पण. आणि त्यानंतर मग आपल्याला छान असे विचरून घ्यायचे आहे. तर मी घरीच केस कट कसे केले तर मला नक्की कमेंट करून सांगा, एकदम सरळ झालेले आहेत का नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि चला तर मग केस वगैरे कट करून झाले आणि छान अशी हेअरस्टाईल करून बघितली कसं दिसतात, तर खूप छान असे वाटत होते. तर मोठे केस असले म्हटलं तर खूप असा प्रॉब्लेम होतो, तर पण मला सवय झाली आहे, तर त्यामुळे मी घरीच केस कट करून घेत असते आणि मला चांगलं जमतात. आता केस वगैरे तर कट करून झाले होते, त्यानंतर राहिलं तर चेहरा आणि जे आपले हात असतात ते. तर गावाकडे गेले होते तेव्हा खरंच असं की चेहऱ्यावर खूप अशी धूळ ते, गावाकडं खूप अशी धूळ ते असती, त्यामुळं चेहरा पण काळा पडला होता, हातपाय वगैरे पण काळे पडले होते. आणि मेन म्हणजे तिथं थंडी पण आता खूपच सुरू झालेली आहे, तर त्याच्यासाठी तर मी ना एक असा फेस पॅक घेतलेला आहे की तिने मला छान असा रिव्ह्यू भेटला आहे, खूप छान असा मला त्याचा रिझल्ट भेटला आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर आपल्याला 3 टिप्समध्ये त्याला फॉलो करायचं आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला वाफ घ्यायची आहे गरम पाण्याची. तर आपल्याला जी वाफ घेतली ना तिने आपले जे पोर्स असतात ते ओपन होतात, ओपन पोर्स होतात, जे ब्लॅक हेड्स असतात ते ओपन होतात, म्हणजे बरेच असे फायदे होतात. आणि ते छान असे वाफ घेऊन घ्यायची आपल्याला. त्यानंतर हा फेस पॅक आहे. तर हे मुलतानी मिट्टीपासून बनलेलं आहे. त्यामध्ये बरेच काय काय ॲड केलेलं आहे, पण मला जास्त काय माहिती नाही, कारण की मी हा पहिल्यांदा आणि हा ही दुसरीच वेळ आहे तर ही यूज करत आहे. तर एवढं माहिती आहे फक्त मुलतानी मिट्टी आणि अजून त्यात बरंच काही. याच्यावरनी चेहऱ्यावर जे डॅन असतात ते गायब होतात, जे पिंपलचे काळे डाग असतात ते होतात किंवा ब्लॅक हेड्स ते होतात आणि चेहरा काळा पडलेला असतो तर तो पण आपला एकदम क्लीन होतो. तर तुम्ही या पॅकला एकदम गुलाबजेलमध्ये पण टाकून हे करू शकता किंवा साध्या पाण्यामध्ये पण भिजवून मिक्स करू शकता. तर इथं मी नॉर्मल साधं पाणीच घेतलेलं आहेत आपल्या इथं आणि त्याला छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आणि सगळ्या चेहऱ्यांवर आपल्याला लावून घ्यायची आहेत. तर बघू शकता, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चेहऱ्यांना कुठलाही मेकअप नसावा. तर मी चेहरा एकदम क्लीन करून घेतलेला आहे, तुम्ही अगोदरच बघितलं. फक्त लिपस्टिक आहे माझ्या होटांना, ते पण नॉर्मल आहे. आणि छान असं सगळीकडं लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला अगदी याला 10 ते 15 मिनटं ठेवायचं आहे, लईत लई 15 मिनटं, 10-15 मिनटाच्या वर आपल्याला हे ठेवायचं नाही आहे. तर व्यवस्थित सगळं आपल्याला तोंडाला लावून घ्यायचं आहे. आणि वाटलं तर तुम्ही मानेला पण लावू शकता, हाताला पण लावू शकता, पण मी चेहऱ्याला लागण एवढंच मी भिजवलेलं होतं, तर जास्त मी भिजवलंच नाही, नॉर्मलच चेहऱ्याला लागण एवढंच भिजवलं होतं. आणि छान असं आपल्याला हे सगळं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि एकदम 10 मिनटांनी आपल्याला चेहरा वॉश करायचा आहे थंड पाण्याने. आणि तुम्ही बघू शकता चेहरा थंड पाण्याने वॉश केल्याच्यानंतर किती छान असा ग्लो आलेला आहे माझ्या चेहऱ्याला. तर खूप छान असा फायदा होतो ह्या फेस पॅकने. तर खूपच बघू शकता किती छान असा ग्लो आलेला आहे माझ्या चेहऱ्यांवर. आणि जे ब्लॅक हेड्स होते ते पण बरेच हे झालेले आहेत, त्यांनी बरेच असे निघलेले आहेत. जे आपल्या नाकावर ब्लॅक हेड्स असताना त्यांनी ते बरेच इथं निघून गेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता किती छान असा चेहरा माझा ग्लो करत आहे. बघू शकता एकदम काचेसारखा माझा चेहरा झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता माझा चेहरा किती एकदम ग्लो दिसत आहे. आणि मी मानेवर लावलं नव्हतं तर मानेमध्ये चेहऱ्यामध्ये बघू शकता किती छान असा फरक दिसत आहे. चेहरा खूप खूप ग्लो करत आहे. आता यानंतर तिसरी स्टेप आहे, तर त्याला आपल्याला ॲलोवेरा जेल असेल तर ते आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर माझ्याकडं फ्रेश ॲलोवेरा आहे तर मग मी तेच लावून घेत असते. आणि अशा पद्धतीनं मग आपल्याला हे पण ॲलोवेरा पण आपल्याला लावून घ्यायचं आहे.
सगळ्या चेहऱ्याला लावून अगदी एक एक मिनटं असं मसाज करायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही, खूपच छान असा ग्लो आलेला आहे माझ्या चेहऱ्यावर. मी पण हे प्रोडक्ट मला एका माझ्या फ्रेंडनी सांगितलं होतं, तेव्हापासूनच यूज करते. तर खूपच छान असा मला असा फरक पडलेला आहे. आणि जे माझ्या चेहऱ्यावर पिंपल्सचे वगैरे डाग होते ना नॉर्मल, ते पण गेलेले आहेत. तर चेहऱ्याला मला खरंच खूप छान असा रिझल्ट भेटलेला आहे. तर तुम्ही पण नक्की हे प्रोडक्ट ऑर्डर करा. तुम्हाला हवं तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते आणि तिथून तुम्ही नक्की ऑर्डर करा. खूप छान आहे असा. चला, आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. चलो बाय.